नमस्कार मित्रांनो, आताची सर्वात मोठी बातमी. मराठा आंदोलनासाठी मुंबईत येणारे ट्रॅक्टर किंवा वाहने अडवल्यास Devendra fadanvis यांच्या घरासमोरच आम्ही आंदोलनाला बसू असा इशारा manoj jarange patil यांनी दिला आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपले चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा सर्व प्रकारच्या राजकीय घडामोडी सर्वप्रथम बघण्यासाठी. मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी manoj jarange patil हे गेल्या काही दिवसांपासून आक्रमक आंदोलने करत आहेत. आता मराठा आरक्षणासाठी 20 जानेवारीपासून आंतरवाली सराटी येथून Mumbai पर्यंत मोर्चा काढून Mumbai त उपोषण करण्याची घोषणा त्यांनी केली आहे. तसेच या आंदोलनासाठी सुमारे 3 कोटी मराठे Mumbai त येतील असा दावाही त्यांनी केला आहे. तसेच आंदोलनासाठी मुंबईत येणारे ट्रॅक्टर किंवा वाहने अडवल्यास Devendra fadanvis यांच्या घरासमोरच आम्ही आंदोलनाला बसू असा इशाराही manoj jarange patil यांनी दिला आहे. आरक्षणासाठी समाजाकडून Mumbai त करण्यात येणाऱ्या आंदोलनाबाबत आज प्रसारमाध्यमांशी बोलताना manoj jarange patil म्हणाले की आंदोलनासाठी मुंबईत येणारी वाहने अडवू नयेत, अडवल्यास ती वाहनं आम्ही गृहमंत्र्यांच्या दारात उभी करू असा इशारा त्यांनी दिला आहे. त्याबाबत त्यांना पत्रकारांनी विचारले असता ते म्हणाले की गृहमंत्री आमची वाहने अडवणार नाहीत आणि आमची वाहने अडवली तर आम्ही सामान कसं न्यायचं, आम्हाला खाण्यापिण्याचं सामान, कपडे, इतर वस्तू लागणार आहेत. वाहने अडवली तर ते कसे नेणार, डोक्यावरून न्यायच्या का? आम्हाला तिथे राहुट्या नसतील तर ऊन थंडीपासून बचावासाठी ट्रॅक्टरमध्येच आसरा घ्यावा लागणार आहे. त्यामुळे ट्रॅक्टरबरोबर ट्रॉली लागणार आहे, ट्रॉलीमध्ये या वस्तू ठेवाव्या लागणार आहेत. पाऊस आला तर आमची त्या ट्रॉलीमध्येच झोपण्याची व्यवस्था देखील होणार आहे. तिथे आम्हाला कुणी घर देणार आहे का? दिलं तरी कोट्यावधी लोकांना जागा मावणार आहे का? मग तुम्ही जर आमचे ट्रॅक्टर अडवणार असाल तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार असाल, गाड्या ट्रॅक्टर अडवून जप्ती आणणार असाल तर तुम्ही अडवा, बघू आम्ही कसे अडवता ते. एकाही ट्रॅक्टरवाल्याने घाबरायचं कारण नाही, कारण ते दैनंदिन गरजा भागवण्यासाठी आपण नेणार आहोत. कोण ट्रॅक्टर अडवते ते बघूया. सगळ्या मराठा बांधवांना विनंती आहे की तुम्हीही घाबरण्याचं कारण नाही, कुणाचाही ट्रॅक्टर जप्त होणार नाही. जर ट्रॅक्टर अडवले तर गृहमंत्री Devendra fadanvis यांच्या दारात आम्ही सगळे जाऊन बसू. nagpurच्या आणि Mumbaiच्या घरी जाऊन बसायचं. ट्रॅक्टर अडवाच, तुम्ही गुन्हे दाखल करा, तेच बघूया तुम्ही गुन्हे दाखल कसे करता, असा इशारा manoj jarange patil यांनी दिला आहे.